नमस्कार मंडळी, मी माहेरी आल्यावर आमच्या शेजारी सोपान काका राहतात, त्यांच्याकडे गप्पा मारायला गेले होते. मेंढी पाळायचा व्यवसाय आहे काकांचा आणि त्यांच्याकडे खूप मेंढ्या होत्या आणि त्याच्यात एक मेंढा वेगळाच होता थोडासा आणि म्हटलं ते पण तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला बघूया आपण.
कसं आहे बकरा, कसं आहे पिल्लू? अरे त्याचं तोंड वाकड आहे, हे बघ कसं काय वाकड झाले
होय.
का? जन्मताच असं आहे.
जलमता ये पिल्या, इकडे ये.
हा हा.
ये इकडं ये, तू बरा ये की तुझा काढू तुझा, ये.
आयुष हात लाव जा.
इकडे ये आयुष्य. सावकाश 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 सावकाश. मम्मीकडे बघ, मम्मीकडे.
हा.
आणि आयुषनं त्याच्यासोबत काही फोटो क्लिक केले. आणि तुम्हाला कसा वाटला हा बकरा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
जन्मताच तसं आहे.
बाय.